Non veg queen चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे वजडी मसाला. ही आणली आहे वजडी. हे बघा किती स्वच्छ आणि छान आहे बारीक. ही वजडी आणली आहे. ही पहिली तर त्या मटणवाल्याने आम्हाला बारीक छान कापून दिलेली आहे, पण 6 ते 7 पाण्याने मी स्वच्छ धुवून नळाखाली घेतलेली आहे. आणि त्यासाठी लागणारं साहित्य, हा बारीक चिरून ठेवलेला कांदा, हे लाल 2 मोठे मोठे टोमॅटो बारीक चिरून ठेवलेत, अद्रक लसूणची पेस्ट घेतली, कढीपत्त्याचे पानं घेतलेत आणि कोथिंबीर बारीक चिरून ठेवली. हा माझा घरगुती मसाला, ही मिरची पावडर, ही धना पावडर, ही हळद, चवीनुसार मीठ आणि हा माझा घरचा गरम मसाला. तर आता आपण वजडी मसाला करूया. मी आता गॅसवर कुकर ठेवला आहे, तेल टाकून घेते. तेल थोडं जास्त टाकायचं आहे. जेवढी तिखट आणि झणझणीत वजडी होईल तेवढी टेस्टी लागणार आहे. हे बघा, मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होऊन द्यायचा आहे तेलामध्ये, भाजून चांगला घ्यायचा. हे बघा, आपला कांदा लाल झालेला आहे चांगला भाजून. आता आपण हा बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. लाल टोमॅटो घ्यायचा आहे. तेलात टोमॅटो शिजून द्यायचा चांगला. आपण कुठलाही मसाला वाटलेला नाही, मिक्सर लावलेला नाही, त्याच्यातच छान रबरबीत अशी वजडी बनवायची. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज पहिलं लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला वजडी मसाला कसा झाला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
छान आता एकत्र भाजून घेऊया आपण. टोमॅटो विरघळला पाहिजे असा तेलात. चांगला भाजून झालेला आहे. आता आपण कढीपत्ता टाकूया. लगेच अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊया. हे पहा, चांगली पेस्ट टोमॅटो कांद्यामध्ये भाजून घ्यायची, परतून घ्यायची अशी. आता कांदा टोमॅटो अद्रक भाजून झाले. आता हे मसाले सगळे आपण टाकून घेऊया तेलामध्ये. हे पहा, मसाले चांगले भाजूया एकजीव होईपर्यंत, सगळं एकत्र करूया. हे बघा, 2 मिनिटासाठी चांगले फुल गॅसवर भाजून घेते मी. आणि आता आपली वजडी टाकून घेऊया. एकदम पांढरी शुभ्र वजडी आहे, छान आहे. ओळखीचा मटणवाला असल्यामुळे छान देतात ते. आणि आता छान हे सगळं तेलात मसाल्यात भाजून घेऊया. साधारण 5 मिनिटं फुल गॅसवर मस्त भाजून घेऊया आपण. हे पहा, चांगलं तेलात परतून घ्यायचे. पण टाकलेलं नाही, त्यालाच पाणी सुटलेलं आहे. हे पहा किती छान कलर आलेला आहे. आणि तेवढ्याच पाण्यात शिजवून घ्यायचे, 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पटकन शिजणारी आहे ही वजडी. आता आपण झाकण पॅक करून घेऊया. शिट्ट्या झालेल्या आहेत, आपण झाकण काढून बघूया आपली वजडी तयार आहे का. हे पहा, हो तयार आहे आपली वजडी, खूप छान शिजलेली आहे. हे पहा, आता आपण काढून घेऊया. मस्त शिजलेली आहे.
हे बघा, आपली वजडी तयार आहे. अशी वजडी नक्की तुम्ही ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. बाहेरचं हॉटेलचं खाण्यापेक्षा घरीच खा. उन्हाळा चालू आहे, तब्येत सांभाळा. धन्यवाद. हे बघा किती छान झालेली आहे आपली वजडी. नक्की ट्राय करा तुम्ही.